झालं चालू, आला वरती. खालून यायचं आता आणि हा वर गेलाय. असं कुठाने करते. ये खाली, खालून यायचं ते वर कुठं चाललाय काय माहिती, त्याची त्याला माहिती. लयच अवघड आहे पोराचं खेळ. खाली ये, खालून ये, खाली ये बाळा, खाली ये, हळूहळू पकडून ये. हां शाबाश. ते बघ आता त्याला माहिती आहे इथून का आत यायचं आहे, नाही का? यावं ना गपचूप खाली, पण नाही, कुटाने तर लय एक नंबर करायला मग रिकामा आहे हा. असं करतो. ये खाली शंभो, उडी मार, चल उडी मार, चल मार उडी मार, चल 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 चल. चला पाटील तुम्ही चला आता. झालं खेळायचं चालू असेल होईन चालू लगेच. या काहीतरी उलटे कामं करायचे. ओ ब्राउनी आले. ओ बघ, ओ बघ परी, बघ लाडकी. अवघड खेळ आहे सारा. ये चल Babdya, चल पटकन. त्याला काय नाही, त्याचं बबड्याचं अवघड आहे, एकदम इझी फंड आहे त्याचा. डायरेक्ट उडी मारतोय बघा, आला आहे का? त्याला काय थांबत नाही, काय नाही, काय नाही. आता डोक्यात प्लॅन चालू असतील, काय करावं काय नाही. कर कर चालू बाळ, कर, काय खायचं ते खा. झालं चालू. त्या कागदावर तर एवढा जीव आहे ना याचा, लय जीव असते कागदावर. दुसरं कितीही काय याला बॉल आहेत खेळायला, बॉल आहेत साऱ्या गोष्टीत, पण त्याला ते नाही खेळायचे. ते कागद आणि ती तेवढंच. हे का? फुटबॉल प्लेअर बनतो का बाबा? बन फुटबॉल प्लेअर. झालं योग्य पोरीचं. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. मूव खतरनाक असतं त्यांचं बरं का. ए गप्प बसत जा की रे, काय सारखा धिंगाणा करत असतो काय माहिती तो एक. Babdya दुसरे कामं नाहीत का काही? कुठं ना तो चालला बघ, झालं. कुठाने करू नको रे काही Babdya, काय करतो तिथं? सारे मिळून करतेत काय जे कुठाने असते ते मिळून. ते बघ, ते बघ, खेळ काय थांबत नाही. किती घरात चल म्हणलं तरी चल घरात बुड्या, पण नाही, तिथंच खेळणार आहे. त्या पोरीचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, दोघांचं सोबत चालू आहे खेळ. बघा आता ते ब्रावणे बंद कर खेळायचं. चला घरात चला, चला पटकन, चला पटकन. कसलं अरे खेळायला खेळाय नुसतं खेळायला पाहिजे ह्याला. घरात नकोय काय नको, नुसता खेळ. ते बघ तो या पोरीचं काय चाललंय, ह्याचं काय चाललंय, काय खरंय, अवघड आहे पोरांचं जरा खेळ. सरकला दोन पाऊल मागं, बघ बघ खेळायला आहे का. बघ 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 त्याचा कसा हात चालतो खेळायला बघ. मी काढून देत नसतो बाबड्या, तिकडं अडकलं तर. हा शाबास शाबास, लय हुशार आहे ते. एक स्वतःच्या धुंदीत एकट्याच्या धुंदीत खेळत असते कायम. त्याला काय कोणाची गरज पडत नाही, काय पडत नाही अजिबात. बस बाब्या, हा बस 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 बस, खेळायचं बस कर आता, बस झालं ब्रावणे बस. हिचं काय बंद व्हाय ना, बस म्हणलं तरी तसंच खेळत राहणार. चला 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 चला, बस झालं. ओके ब्रावणे चल बस, बघू नका माझ्याकडे, बस झालं खेळ.